आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अनेक वर्षांपासून प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या राहुरी नगरपरिषद निवडणुकीनं अखेर रंगतदार वळण घेतलंय. उमेदवारी अर्ज भरताना शहरामध्ये मोठ्या राजकीय उलथापालथी घडल्या आहेत. या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी एकूण 170 उमेदवार रिंगणामध्ये आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 12 जण मैदानामध्ये उतरले आहेत. त्यामुळे या निवडणुकीला आता अभूतपूर्व स्वरूप आलंय. 17 नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष आणि नगरसेवक मिळून तब्बल 182 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं प्रत्येक प्रभागामध्ये चुरशीची लढत होणार असं दिसून येत आहे. अनेकांना पक्षांकडनं तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करत पक्षाला मोठं आवाहन दिलंय. त्यामुळे सर्वच पक्षांना आता अर्ज माघारीसाठी मतदारांपेक्षा इच्छुकांचीच अधिक मनधरणी करावी लागणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाकडनं भाऊसाहेब छबुराव मोरे, भाजपकडनं सुनील ठकाजी पवार, वंचित बहुजन आघाडीकडनं बापूसाहेब भाऊसाहेब माळी, तर शिवसेना शिंदे गटाकडनं ईश्वर नारायण मासरे यांनी अर्ज भरलाय. तर सकहरी शांताराम बर्डे, अंगराज हरिभाऊ पवार, नामदेव बंडू पवार, राहुल अशोक बर्डे, गुलाब मोहन बर्डे, मृणाल भाऊसाहेब मोरे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेत. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.